माओवाद महाराष्ट्रातून हद्दपार झालेला असेल, मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांना विश्वास. गडचिरोलीकरांना नवीन वर्षाचं गिफ्ट, मुख्यमंत्री फडणवीसांच्या हस्ते विकास कामांचं लोकार्पण. काका पुतण्यामध्ये संबंध पुन्हा पूर्वीसारखे व्हावेत अशा अनंत पवार यांनी व्यक्त केली अपेक्षा. कोकणामध्ये भाजप ठाकरे गटाला देणार धक्का, राजन साळवी भाजपामध्ये जाणार, जय महाराष्ट्राला सूत्रांची माहिती. बीडच्या मस्साजोगमध्ये जलसमाधी आंदोलन मागे, पोलीस अधीक्षकांच्या मध्यस्थीनं आंदोलकांनी आंदोलन घेतलं मागे. बीडमध्ये माजी सरपंचाच्या पायात घातलं कुलूप, हात आणि पाय बांधून डांबलं खोलीत. नववर्षाच्या सुरुवातीलाच नाशिक हादरलं, शहर आणि ग्रामीण हद्दीत खुनाच्या 2 घटना. मुलानं केली आई वडिलांची हत्या, नागपुरातील कपिल नगरची घटना, आई वडिलांनी आत्महत्या केल्याचा केला बनाव. साईबाबांच्या चरणी सुवर्णहार अर्पण, 13,30,000 रुपये किमतीचा सुवर्णहार.